नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 4, 5 आणि 6 August 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त असून काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झाले असून हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत असून उत्तर महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश, नई दिल्ली आसपासच्या भागामध्ये तीव्र वादळ सक्रिय असणार आहे. तर या वादळाचा परिणाम काही प्रमाणात महाराष्ट्राच्या भागावर देखील बघायला मिळणार आहे. जसे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण विभाग, नाशिकचा परिसर या भागामध्ये तुफान पावसाचा अंदाजा 4, 5 आणि 6 August 2024 या तारखेला बघायला मिळणार असून महाराष्ट्राच्या काही भागात अतिजोरदार तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, तमिळनाडू, तेलंगणा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक, गोवा राज्याचाही बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. राऊरकेला, कांतामाल, भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा आसपासच्या भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. तर कोकण विभागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही परिसर या भागात तुफान पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोणा, बेडशी, कानाकुंभी या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावला मध्यम स्वरूपात राहील. बाची, धामणे, राणागुंडे, खानापूर, नेठूर, गोंजी मध्यम स्वरूपात राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, पणजी, वास्कोदगामा, बिचोलियम, अंजुनियम, वालपई, तिक्सा, अलगोटे, बंडोरा, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जावी या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, वायगणी, पोईपकासल, मालवण, महापण, कुडल या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परळा, संगरूळ मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, जतेभील, कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात राहील. बिद्री, गारगोटीला जोरदार स्वरूपात राहील. मुरगोड, जैनवाडी, निपाणी, कापसी, सांकेश्वरा, कुरणवाडी, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील. आजरा, नेसरी, अर्धाला इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गोकाक, अलकंगीला हलका मध्यम राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणकाठीलाही मध्यम स्वरूपात राहील. शिरगुपी, कुडाची, मंगसुळी, अतनी, अडाली, तिलसंग, धागलपूर, बिलरजत, कानामडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, नागाजकुजलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, जतबील, किनी, कोडाली, आष्टा मध्यम स्वरूपात राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तासगाव, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, उडाले इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मायणी, पुसेवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. देवरा, मोल, नांदल, फलटण, लोणात, खंडाळा या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कोयना, पटण, अरळ, आरवाडे तुफान पावसाचा अंदाज राहील. माकंजान, सरवाडा, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, दागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. सागदेव, वसुटपोट, मेढा, महाबळेश्वर तसेच वाई, रावडी, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला अतिजोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, चिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण या भागातही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज शिरवळ, खेटवले, मारगाव, जेजुरी मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, राऊ, नार्वे, बोरी, मठ, शिरूर, बांबर्डे, शिक्रापूर, मलठण या भागातील मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, धायरी, सुसगाव, पुनावले, आळंदी मध्यम स्वरूपात राहील. चाकण, शिंदेखेड तसेच मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, गरवाडी इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि अहिल्यानगरच्या भागात अलियाने, टाकळी ढोकेश्वर, घारगाव, मांडवे, संगमनेर, आश्वी, नांदूर शिंगोटे या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. राळेगाव, सुरेगाव, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, कर्जत इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच पावसाचा अंदाज हा अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातर्डी, अमरापूर, गोडेगाव, माका, भन्नास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुक्यावर मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता करमाळा, भिगवण, केटूर, बेगमरोड, वांगी, केरण, कुरुरवाडी, इंदापूर, बेंबले, टेंभुर्णी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बराट, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. बेलापूर, भालवानी, म्हसवड, पिलवी, मोहोद बुद्रुक, पंढरपूर मध्यम स्वरूपात राहील. मोल, कुरुळ, वेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, गोटाला मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैपंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी राहील. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये अलिबाग, चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई इकडे मुसळधार स्वरूपात राहील. आंबेगाव, शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, इगतपुरी, खर्डी, वैशाला, खोडाला, मुनगाववाडीवर इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे मीरा भाईंदर, भिवंडी, खडवाली, उंबरपाडा, वसई विरार, सपाले, गोडमाल, पालघर, वाणीगाव, कासाकुरुला जोरदार पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चोरसू, मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्यात तिरडे, डुबरे, सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर मध्यम स्वरूपात राहील. ओझर, जोपुलाई मध्यम स्वरूपात राहील. चांदवड, वणी, डोडांबेलाई मध्यम स्वरूपात राहील. वणी, ओझर, सापुतारा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कळवण, देवळा, सौदाने, मालेगाव, अंजांग, सटाणा, औटी, धाराबा, चिंचवे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरवी, बोखरुलाई मध्यम स्वरूपात राहील आणि नंदुरबार जिल्ह्याकडे चिंचवे, अंचाले, कुसुंबे, चिंचखेड, साक्री, बॅट मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चिंचवड, दिवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, नागपूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. अंजाले, दोंडाईचा, रानाला, नंदुरबार, बोरचकलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अक्कलकुवा, तलोडा, धनोरा, शहादा आणि शहादा, असोल, मालगाव, चिचोडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बुडकी, सांगवी, वाडीबेके, सुले, शिरपूर, भालाणे, जैतपूर, गोडीसाले मध्यम स्वरूपात राहील. चिमटा आणि नांद्रा आणि जापोरे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, आरबी, बकरुलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बालवाडी, वाजेपूर, सत्यासेनलाई जोरदार स्वरूपात राहील. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरपरा, यावल, फैजपूर, जानोरी, फाली स्टेशनलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, वसावळलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
जामनेर, भडगाव, पाचोरा, बोहडलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर, पेशर, फुलंब्री, अलगुपा, देवगाव, तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, बिडकीन, धाकेपाल, गंगापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. धाकेपाल, पैठण, भक्तापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटाकलीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेकोशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, अंबडलाई मध्यम स्वरूपात राहील. पानवाडी, तारगाव, गोलापांगरी, जालना, बदनापूरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, दाभाडी, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम हलका राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाई मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, यलम, चौसला, पाटोदा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट, नांदुरा, राणी सावरगावलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेटबोम, पातुरगडा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. एटशी, पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, बडोला, तांदवाडी, वरबंग, पाणीगाव, बार्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लानी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मोरकी, रावणकोळा, हाणेगाव, जाकाल, अरुंदा मध्यम हलका पाऊस राहील. लातूर, घाटेगाव, बोकडा, रैनापूर, लातूर रोड, अहमदपूर तसेच आसपासचा परिसर हलका मध्यम पाऊस राहील. तसेच वडून मुचूक, जळकोट, मुखेडलाई हलका मध्यम पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नरशी, कवठा, मुखेडला हलका मध्यम राहील. लोहा, वजूक, कंधार, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, पाथरीलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला बसमत, पूर्णा, मुखेड, कोंडलवाडी, धर्माबाद इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तमसा, आडगाव, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदीलाई मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाड इकडे मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपीर, कडसना, खेरडा, मालेगाव, परतूर, महसूल आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, भापूर, रिथाड, लोणी, लोणार, मेहकरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, गेडा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपळे गवली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, अदोल बुद्रुक तुफान पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, तेल्हारा, मासराखेड, अंदुणा, पातुणा तुफान पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, गोरेगाव, आळंदा, अकोला इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. दुर्गवडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
आणि वर्धा जिल्ह्यात अरवी, वडनेर, मध्यम स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर, वडनेर, वाडकीपुणे, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, यवतमाळ जिल्ह्याचा परिसर इकडे हलका पाऊस राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, जामोडा, कल्लाम, घाटंजी, करंजी इकडे मध्यम हलका पाऊस राहील. रुई, जवई, अडणी, द्यानी, साखळी, चोंडी, पुसद, खंडाळा हलका पाऊस राहील. आणि घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कायर, घुग्घुस रोड, चंद्रपूर, भाटाणी, मोरली, कुटवाडा, चारगोपिके मध्यम स्वरूपात राहील. आणि बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपुलाई मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यात चामोर्शी, गोड, मूल, सावली, गडचिरोली, वलनी, सिंदवाईलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनगर, गिरवाडा, पाराकोट, अहेरी, भामरागडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, मुरमगाव, चुरमुरा, नाटी चौक आणि देसिंग, दिगोरी, केमटी मैदान, कुरखेडा, बलटोला मध्यम स्वरूपात राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा, लखनी, साकोलीलाई मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्यात अडाईल, गोथंगाव, पावनी, बेवापूर, खैरगाव, उमरेलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये गोबरवाही, निपाणी, डोंगरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तिवरा, सांगझरी, गोंदिया इकडे मध्यम स्वरूपात राहील. साखरीटोळा, गोरेगाव, आमगाव, लांजी, साक्री आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, धामणा, डोरली, कमलेश्वरलाई मध्यम स्वरूपात राहील. वाघोली, रामटेक, कामठी, वनेरा, घोटी, बडीगाव, विचवा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.